हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं आजचा जेवणाचा बेत दाखवू. आजचा जेवणाचा बेत लय खूप वेगळा वेगळा. वेगळा वेगळा म्हणजे आज उपवास होता, साबुदाण्याची खिचडी केलीच नाही मी. लय कटाळा आला मला नाही थंडीने. इकडच्या साईडचा खुबा, पाठ आणि हात आणि मान अशी जाम झालेली, एवढं दुखतं एवढं दुखतं ना, काहीच करायची इच्छा होत नाही. यांना स्वयंपाक कसं तरी बनवून ठेवते, धुणं भांडे फरशा एवढं आवरून, पाणी लावणे आवरून झोपून घेते. आणि मग साबुदाणा फराळाचं होतं.
झोपायचं.
जा ना मग पसर ना, काय गं सगळेच वैताग देते तर. टेन्शन टेन्शन वेगळं, ताण ताण वेगळा, सगळं वेगळं, मी असा वैताग घेऊन जातो. तर भाकर खायला का काही खायला वासना सुद्धा होत नाही. ते साबुदाणा मग भिजू घातला, तो केला नव्हता मी, परतला नव्हता म्हणजे. मग आता रात्रीचं त्याचे साबुदाणा वडे केले आणि सकाळी 2 चपात्या आहे ना, बटाटा भागल ना तेवढ्यात. आणि हा भात म्हणलं रोजचा रोजचा मसाला भात, मसूर पुलाव, वाटाणा पुलाव, हे वरण भात, हे असलं फिकी खिचडी, डाळीची खिचडी, पान असं खाऊन खाऊन वैताग आला.
आंध्राचे लोक आहे आपण, नुसते भातच भात, भातच भात.
संध्याकाळी भात लागतोच की नाही कंपल्सरी सा तिघांना तर लागतोच. तिघ देते दोघं सोडून, आपल्या दोघांना तर लागतोच का नाही?
भाताशिवाय पोटच भरत नाही माझं.
मग माझं पण तसंच आहे, एक टाइम का होईना भात लागतो. आणि आज वेगळ्या पद्धतीचा भात बनवा म्हणलं, काय माहिती कसा लागतो काय माहिती.
भात जर असला ना तर पोट भरत.
हा. आणि ज्याला बायकोच अशी भेटली, ती भातच नाही करणारी भेटली तर काय करते?
मला काय हात नाही का?
म्हणजे तू बायकोच्या पुढं पुढं करशील का?
काय मी मला वाटलं म्हणून खाईल.
आणि ती म्हणली नाही बनवायचं, मग काय करशील?
हॉस्टेलला जाऊन खाईल.
खिशात नाही आणा बाजीराव म्हणा, यालाच म्हणतात. तर बाबू
त्याची इस्त्री करतो ना मी.
नंतर कर, चटका बसला रे मला, कटकट भरती मला.
कोणा कोणा कटकट मी.
म्हणजे मी गप बसते, समजून घेते, त्याच्यामुळे माझ्या डोक्याला वाईट आहे, दुसरं काय नाही. म्हणजे मी अगोदरवाने वागले का, माझा आवाजच फक्त आहे ना असा आहे, नाही तर सगळ्याला वाटतं मी लय अगोदर आहे, पण काही खरं नाही. माझा आवाज तसा आहे, मी मनाने लई हे आहे. त्याच्यामुळं घोडं पेंड खातो तिथं,
काय
घोडं पेंड खातो.
घास का बरं खाली घोडा?
काय उपयोग नाही खरंच.
हीच तरी एकदाच वापरली आहे ना.
जेवढं समजू समजू घ्यावा तेवढं डोक्यावर बसलं जातं.
हीच तरी एवढ्या हौशीने हप्त्यावर घेतली ती.
हा.
हीच तरी एवढ्या हौशीने हप्त्यावर घेतली.
काय? बा, 900 रुपयाची साडी जळाली भिकाऱ्यावर, इकून तिकून भेटलेली होती ती बी.
त्याचा अर्धा तास ठेवती तू त्या साडीवर इस्त्री जाणार.
नाही, अर्धा तास मला काय पिसाळ कुत्रं चावलं काय? अर्धा तास साडीवर इस्त्री ठेवली, ती साडीचा जाळण धुरण सगळा संगच नाही निघणार का? हे असा भात बनवते, याच्या संग काळ्या मसाल्याचा बटाटा आहे बरं का. कशात काही टाकून ट्राय करून बघायचं कसं लागतं कसं नाही.
बनलं का बनलं? नाही नाही बनलं.
बनी तर बनी, नाही तर खांद्यावर बनी.
कोणचं बनी?
हा, याच्या सिरियल मधला काय नाव त्या सिरियलचं? कर्तव्य आहे पुन्हा.
वसुंधरा.
वसुंधरा 6ची मालिका 6ला मालिका लागली ना, वसुंधराचं पूर्ण चेंजिंगच दाखवलं वसुंधरामध्ये, पहिल्यासारखी नाही राहिली. म्हणजे आता पहिली होती तशी नव्हती आवडत, आता भारी झाली. स्वयंपाकात म्हणजे स्वयंपाकात भुकेनी माझी जीभ अशी वाकडी तिकडी वळून राहिली. अरे टोनग्या, जळण ना ते.
नाही झालं.
पण ते तुला इस्त्री करून कुठं न्यायचंय पिल्ल्या? काय उगीच शायनिंग मारतो नुसता.
अगं ते लई हे झालं लई.
चला जाऊ दे. स्वयंपाकामध्ये मी किती भारी बनवलं ना, माझ्या हातचं माझ्या घरातल्यांना आवडत नाही, दारातल्यांना आवडतं पण घरातल्यांना आवडत नाही.
कोणाला मला नाही आवडत.
काय रे तुम्ही नाव ठेवू ठेवू खाता पिल्या. जाऊ दे, माझ्या दुखण्याने ना एखाद्या दिवशी गचकले पुचकले ना, मग तुम्हाला माझी किंमत कळन, तोवर नाही कळणार. मला एवढा ठणक आहे पिल्ल्या कमरेला आणि पायाला आणि हाताला आणि मानेला आणि पाठीला. असं एक एक दिवस विचार येतो ना, मेलेलं बरं, इतकं ठणक आहे. पण माझा स्वभाव कडक असल्यामुळे माझं दुःख कोणालाच जाणवत नाही. बाहेरचे लोक जर डब्यावर भाज्या गेल्या तुमच्या चांगल्या नाही कौतिक करीत, चांगली भाजी असती, चांगल्या पोळ्या असत्या, नाही म्हणत.
हा म्हणते राव तू नुसती तेच
आणि मग तुमच्याच का मग किडा उठवतो रायमा.
तुमचं तो तेच डोकं उठाल राहतं, चांगल्या बनवते.
अरे नाव किती ठेवून खाता तुम्ही, माझ्यावर जसं उपकार करता खाता, म्हणजे असं दाखवता.
कधी काही झालं का भाजी चांगली म्हणून?
अरे देवा, वागता तुम्ही.
नसते नसते जर चांगल्या बनवल्या आम्ही खाल्ल्याच नसते.
नाव ठेवू ठेवू खाता, खायला पर्यायच नाही का? शेण खाता का? हा, पर्याय आहे का? काय खाता नाही खा हे केलं.
चटका बसला.
चटका नाही बसला, ती इस्त्री तिकडं पडली.
आधीच महाभारत चालू आहे, तोडले असते ना मग रामायण महाभारत सगळं संगत झालं असतं. मी बोलणारच नाही आता. बघ, माझ्या मनासारखं वागूस तर मी बोलणारच नाही. दुखण्याने एक तर माझा जीव असा येडा पिसा झाला, असं वाटतं बॅग पिशवी भरावा, तुम्ही दोघं इथं सोडून जाऊन लांब कुठंतरी निघून जा, इतक्या लांब जावा, इतक्या लांब जावा ना, तिथं कोणी माझ्या ओळखीचं सुद्धा नसलं पाहिजे आणि मी कोणाच्या ओळखीची नसले पाहिजे, इतकं लांब जावं वाटत. सहन करताना माणूस ते मनातून ते ज्याची त्याला तकलीफ किती असते ना सहन केल्यावर त्याची त्याला माहिती असते. काय उपयोग नाही पण. मनाला सकाळी एक बाबा आला बरं का, तो मागणारा. तो म्हणतो, बाई तू मनाने लई चांगली. आता हे तर सगळेच म्हणते बरं का पैसे घ्यायसाठी, तू फक्त तुझ्या आवाजाने गेली. म्हणलं खरं आहे बाबा, माझा आवाज असा आहे, मला सगळेच अगोदर म्हणते म्हणलं बरं का. नवनाथ होता म्हणजे तू तुझ्या आवाजाने गेली म्हणे. काय हो, काय केलं बाबा? बाबा तास भरून उठला नाही. तो म्हणे मी कोणाच्या दारात थांबत नाही. आणि थांबला बी नव्हता बरं का, तो थांबला नव्हता, चालला होता त्याचं त्याचं. मला वाटलं देवा दान धर्म करावा, त्याला दिले बरं का 11 रुपये. बाबा तासभर उठला नाही. बाई तुझ्या पायात लय लक्ष्मी आहे, बाई तू लय देवगुणी, बाई तू लय अशी, बाई तू लय धार्मिक आहे, आमको फलानं. हे कंपल्सरी सगळ्यांचंच बोलणं असतं बरं का. पण तो गल्लीत कोणालाच नाही बोलला बरं का, कोणाला मागितलं पण नाही.
मग?
मलाच एकटीला बोलला, माझ्याकडूनच मागितलं. आणि चहा कर म्हणे, चहा पण केला. ह्या वेळेस चहा पितो म्हणे, दुसऱ्या वेळेस आल्यावर जेवण पाहिजे म्हणे मला तुझ्या हाताने. मी कोणालाच मागत नाही म्हणे, इतकं तुमचं गाव हिंडलो म्हणे, पण मला तुझ्या चेहऱ्यावरचं तेज पाहून कळालं तू धार्मिक बाई आहे म्हणे. आणि म्हणे तुझ्या पायात लय लक्ष्मी. म्हणलं काय लक्ष्मी बाबा, साऱ्या दुनियाची साडेसाती रास आहे म्हणलं माझी. लय माझ्या आरती त्या बाबाची तासभर बसला बाबा. बाळा आत्या होती, मी होते. मग त्याची एकच सगळं पडलं मला जिथलं तिथं बरं का.
अरे मम्मी, कोण होतं ना?
म्हणजे देवा आलता वर.
देव कसं?
जाय बोल के खाल्लंय ना, घे पालथी पडून झोप.
देव काय करताय?
डोकं नको खाऊ आता तू पण. ऐ.
बोल का अम्मा.
माझी नाही, तुम्हाला म्हणायचं सुद्धा नाही, मम्मा नाही म्हणायचं, मम्मी नाही
नाही गेलं.
बोलायचं नाही.
अम्माजी बोल का माहिती बोळखे आम्हा आले.
मी कोणाची आई नाही, कोणाची बायको नाही, कोणाची कोणच नाही, कोणाची पोरगी नाही, कोणाची सून नाही, कोणीच नाही. चला आजचा स्वयंपाकाचा मेनू दाखवा म्हणलं. पोंगे बी तळायचे होते बरं का, पण
कोणते
पण कोण?
आता नको.
संपले का? कोणते संपले का?
हा संपले ना. खात्या देऊ?
नाही नाही.
करू?
नाही.
खा ना.
तू तशी माहिती मला.
हा दोन खा ना. ते तेवढ्या सापटीतून जातील तेवढे असे.
का? <laughs>
खाता का?
नाही नाही नाही.
लाज सोडली सगळ्यांनी. काडीचं काम नाही कोणी करू लागत मला. उठता बसता यायला मला एक तर माझ्या तोंडातच बळ आहे नुसतं.
तू काय करतोय त्याचं?
अगं हो मी ग बाबा बाबा बाबा.
थोडं बंद.
आई शपथ, तू होती का तिकडे? तू आहे ना अजून बोळकं करून टाकी ना खालचे दात पाडून.
पडते त्याचा माझा पाणी.
हे बघा आजचा मेनू असा बनवला होता मी. साबुदाणा वडे ते लय लाल लाल दिसू राहिले, पण तेवढे लाल नाही बरं का त्याच्यात, ते कॅमेऱ्यात तसे दिसू राहिले. आणि असा भात आता हा खायचा पांढऱ्या काळ्या रश्श्यामुळे नाही दाखवते. ही पा बोळकी, हा पा बोळक्या. काहे देख रहा है तू?